ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी एक भाग्यांक काढणार आहे. आणि हे भाग्यांक काढण्याचं कारण म्हणजे माझ्या गुरुभगिनी सौभाग्यवती सविता सचिन गाडीलकर यांचे चिरंजीव सोहम याचा आज वाढदिवस आहे, म्हणून त्यांनी जन्मतारीख वगैरे पाठवली आणि मला वाटलं सहज की आपण याचा अंक काढून पाहूया. तर तुम्ही सुद्धा ऐका, कदाचित तुमचा सुद्धा अंक हा असू शकतो, म्हणून तुम्ही जरूर हे ऐका. मी आज भाग्यांक काढतोय. तर आजचा जो भाग्यांक आहे सहा. तर सहा भाग्यांकाचे लक्षण थोडक्यात सांगतो, तुमच्या सुद्धा साम्य असू शकतं. सहा अंकावर शुक्राची सत्ता चालते. शुक्र ग्रह म्हणजे प्रेमाचं प्रतीक असतं. आणि सहा अंक सम म्हणजे स्त्रीलिंगी, शुक्र सुद्धा हा स्त्रीलिंगी ग्रह आहे. आणि म्हणजे स्त्री सुलभ सर्व गुण तुमच्यात उपजत असतात. असे जी व्यक्ती असतात ना, त्यांच्यामध्ये सर्व गुण उपजत असतात, ते देवाने दिलेले असतात, नैसर्गिकरित्या असतात आणि त्यांच्यामध्ये एक कोमलता असते. ते माणसं कोमल असतात, अशा व्यक्ती कोमल असतात आणि विशेष म्हणजे ते सुंदर पण असतात. बऱ्याचशा ते एक दुसऱ्याला आकर्षण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते. मोहकता, गोड बोलणं, बोलण्यामध्ये माधुर्यता असते आणि त्यांचं बोलणं दुसऱ्यावर छाप पाडणारं असतं. ते गोडपणा असतो त्या त्यांच्या बोलण्यामध्ये आणि त्यांच्या बोलण्यामुळे सहजरित्या समोरचं माणूस मोहित होऊ शकतं आणि होऊ शकतं म्हणण्यापेक्षा होतच. आणि ते दुसऱ्यावर छाप टाकतात. आलं लक्षात? म्हणजे त्यांच्या बोलण्यामुळे ते सहजरित्या दुसऱ्यावर त्यांचा प्रभाव होतो, असं त्यांचं व्यक्तिमत्व असतं. आणि त्यांना नटण्याचं म्हणजे सुंदरपणा असल्यामुळे त्यांना जर आवड बी असते आणि संगीत अशा कला ज्या असतात त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये आवड असते.
ते आजच सर्व भोगावे. अगर कशामध्ये त्यांना म्हणजे एक नवीन शिकण्याची एक आवड असते, नवीन नवीन काही करण्याची आवड असते आणि थोडेसे ते थोडे वेगळेच असतात ती लोक, अशा व्यक्ती. आणि असे पण त्यांना आराम करावंसं फार म्हणजे थोडासा आळसपणा असतो, रंगेलपणा असतो त्यांच्यामध्ये आणि नवीन नवीन कल्पना सुचतात त्यांना. <laughs> नवीन नवीन काही करायचं त्यांना असत्या. तर त्यांचे जर अशी व्यक्ती स्त्री असेल, मुलगी असेल, तर खूप नटावं असं वाटतं, केशभूषा आणि ते आकर्षक दिसावं असं त्यांचं व्यक्तिमत्व असतं. स्त्री असेल अगर मुलगी वगैरे तर त्यांना खूप नटा वाटतं आणि मुलं असतील तर त्यांना पण नटण्याचाही फरक म्हणजे त्यांना आकर्षण दिसण्यात खूप त्यांचं असतं. आणि विशेष म्हणजे असे जे व्यक्ती असतात ना, खूप दुसऱ्यावर प्रेम करतात, मनापासून प्रेम करतात ते. त्यांना कारण ते शुक्र ग्रह कसा असतो की प्रेमाचं प्रतीक आहे. प्रेमाचं प्रतीक असल्यामुळे ते सहजरित्या म्हणजे कुणावरही मनापासून प्रेम करतात ते. आणि पण असं असतं की त्यांना जरा प्रेमात स्वार्थ असतो. <laughs> ते आईचे प्रेम नाही बरं का, त्या प्रेमात मोबदला आम्हाला पाहिजे असतो. तुमच्या प्रेमात स्थिरता नसते. एवढं की काय असतं, ती धरसोडपणा एक करतात. त्यांना प्रेमाच्या बाबतीत काय चंचलता असते, स्थिर राहत नाहीत प्रेमाच्या बाबतीत बी असे लोक. म्हणजे स्त्री असो अगर पुरुष असो, धरसोडपणा करतात. त्यांचं प्रेम सहसा टिकत नाही. कारण समोरच्या माणसाकडून काय होतं, ही मनापासून प्रेम करतात पण समोरच्यानं एखादी चूक केली, समजा गलती केली, तर ते त्याला माफ करत नाहीत. आणि असे गलती झाले की त्यांना मग ते शिक्षाच करायला बघतात ते. अशी व्यक्ती असतात अशाही. तर <clears throat> आणि ते चंचलपणा आणि ती आणि सहज समोरच्याला एखाद्यानं आकर्षणपणा दाखवला तर ते सहज भुलतात बी. आणि एखाद्याबरोबर प्रेमाचं नाटक करून फसवितात असे पण असतात. जसे फुलपाखरू या झाडावरून दुसऱ्या झाडावर उडते, तसे दुसऱ्यावर प्रेमाचे तुमच्यावर माझं प्रेम आहे, प्रेमात स्थिरता नाही, असं म्हणजे काय करतात ते, कधी कधी प्रेमाचं नाटक पण करतात. म्हणजे प्रेम असलेच दाखवतात ते, कारण समोरच्या माणसाला दुखवत नाहीत ते. त्याच्यामुळं काय होतं, बऱ्याच वेळेस त्यांना प्रेमाच्या बाबतीत जरा गोष्टी अवघडच असतात.
चंचलपणा, नाटकीपणा जर ह्या लोकांनी काय केलं समजा, हे असं चंचल जरा स्थिर राहत नाहीत ना, जरा चंचल चंचल करतात, याच्यामुळं जर ह्यांनी जर सोडलं ना नाटकीपणा थोडासा ते तसा जर चंचलपणा, तर ते खूप चांगले लोक आहेत ते. आणि आणि हे बऱ्याच वेळेस काय होतं, खऱ्या प्रेमाचा आदर्श घालून द्या. आणि विशेष म्हणजे त्यांना जर समोरच्या माणसानं नाही फसवलं, अगर त्यांनी समोरच्या माणसानं जर खरंच मनापासून जर प्रेम केलं ना, हे त्याच्यासाठी काहीही करायला तयार असतात असे. कारण ही शुक्र ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे प्रेमाच्या बाबतीत मी बोलतोय, तुम्हाला वाटेल की काय नेमकं. आणि हे सहसा काय सहज समोरच्यांना एखाद्या वेळेस गोड बोललं तर ते भुलतात बी, त्याच्यामुळं समोरच्यावर एकदम विश्वास ठेवतात. त्यांना बऱ्याच वेळेस त्यांना पुढच्यावर लई विश्वास वाटतो, पण बरेच लोक त्यांना फसवणूक पण करतात. मग स्त्रिया असो, अगर पुढे मुली असो, काही काय करतात ते फसतात बऱ्याच वेळेस, कारण ते एकदम विश्वास ठेवणारे असतात समोरच्यावर. तर अशा गोष्टी त्यांनी एकदम विश्वास ठेवून त्यांनी मागचा पुढचा विचार करावा, हे याच्यात खरं का आहे खोटं का आहे हे जाणून घ्यावं. कारण ही प्रेमाबद्दल का बोलतोय, तर हे लोक स्वतः आकर्षक अस म्हणजे आकर्षणपणा त्यांच्यामध्ये असल्यामुळे सहज त्यांना लोक भुलतात आणि भुलल्यामुळे समोरचे त्यांना गोड बोलायले काही होईल तर ते काय होतं, मग ते त्याच्यावर समोरच्यावर विश्वास ठेवतात आणि तसे लोक त्यांना बऱ्याच वेळेस फसवतात, त्यांच्याकडून म्हणजे नुकसान होण्याची शक्यता असते. विश्वास ठेवल्यामुळं कधी आर्थिक बाजूसुद्धा, कधी पैसा अडक्याच्या बाबतीत बी देतात, हे करतात. त्यांना क्यू दया माया येते ना, कारण त्यांचं मन प्रेमाचं असतं, हृदय चांगलं प्रेमाचं असल्यामुळं बरेच वेळेस त्यांना ते घातक ठरतं. कारण समोरचा माणूस जर एखादा संकटात असेल, काही असेल, तर त्यांना त्याची एक दया येते आणि दया येत असल्यामुळे हे बऱ्याच वेळेस काय होतं त्यांच्याकडून म्हणजे जी लोक फसवणुकीची करणार असतात त्यांच्यामध्ये ते अडकतात सहजरित्या. आणि त्या समोरच्याला माहीत असतं की हे आपल्याला, आपण जर ह्याला गोड बोललं तर हे आपल्याला काही देऊ शकतं, म्हणून ते बऱ्याच वेळेस तसं करतात ते. तर तर अशा पद्धतीचं हे लोक असतात. थोडक्यात जास्त वेळ बोलत नाही, प्रेमाचं प्रेमाचं बरंच बरंच मला सांगायला होतं त्या अंकावर, पण आता ह्यांनी यांना यश कशामध्ये असतं हे पाहूया आपण थोडक्यात. हां, तर त्यांना यश म्हणजे संगीताची आवड असते, म्हणजे लेखन वगैरे, म्हणजे चांगले नक्षीकाम, चित्रकला याची पण आवड असते. आणि यांनी जर समजा बिझनेसमध्ये जर उतरले तर यांनी सौंदर्याची जी प्रसाधने असते, समजा काही <clears throat> मेकअपची सामान वगैरे, त्याच्यात बिझनेस मोठ्या प्रमाणात करू शकतात.
आणि तयार करू शकतात, कारखानदार होऊ शकतात. एखाद्या वेळेस त्यांनी चित्रपटातलं समजा चित्रपटाच्या पुढे भविष्यात त्यांना चित्रपटातल्या बाबतीतले काही पटकथा लेखन अशा बरेच काव्य वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांना उपजत गुण असतात, पण त्यांनी त्याचं वापरायचं का नाही वापरायचं हे त्यांनी ठरवायचं असतं. पण त्याच्यात एक नैसर्गिकरित्या गुण असतात. आणि करमणुकीचे जे साधने असतात, दागदागिने, पुन्हा समजा सोन्याचं व्यवसाय असेल, अशा पण त्यांना ते त्याच्यामध्ये यश येऊ शकतं. समजा अत्तरच्या कारखाने असतील, अत्तर तेलाची विक्री वगैरे असे मोठ्या प्रमाणात काही अशा सुद्धा करू शकतात हे. आणि यांना समजा <clears throat> हे समाज समाजाचे हिताचे कामं यांच्या हातून घडू शकतात. मग त्यातमध्ये ते समजा वैद्यकीय व्यवसाय असू शकतो, डॉक्टरच्या असू शकतात. अगर समाजाला जे काही गोष्टी गरज असते अत्यंत म्हणजे समाजसेवेतून, अशा पण व्यक्ती समाजकार्य चांगल्या प्रकारे करू शकतात. तर ही थोडक्यात ह्यांनी यांचं एक तर व्यक्तिमत्व धार्मिक वृत्तीचे असतात, थोडेसे हे देवाधर्मावर श्रद्धा विश्वास असतो यांचा, त्याच्यामुळं ते त्या विश्वास त्यांनी जर तो तसाच ठेवला आणि श्रद्धा ठेवली तर यांना आयुष्यामध्ये काही कमी पडत नाही. फक्त यांनी यांचा चंचलपणा थोडा कमी करायचा. चंचलपणा, अतिच चंचलपणा असतो यांच्यामध्ये, कारण धरसोडपणा हे एक स्थिर जर राहिले, एखाद्या गोष्टीवर जर फोकस केला यांनी, कुठल्या एखादी गोष्ट आहे आपल्याला ही गोष्ट करायची तर त्याच्यावर जर फोकस केलं आणि त्या दिशेने जर गेले ना, ते जीवनामध्ये यशस्वी होतात. पण त्यांनी जर समजा तिकडे जायचं आणि त्यांना वाटतच काही इकडे तिकडे काही दिसलं नवीन काहीतरी आलं का काहीतरी तिकडेच गुंतले की मग ती गुंतले. त्याच्यामुळं त्यांनी एखाद्या गोष्टीवर फोकस जर केलं तर ते जीवनामध्ये सर्व काही मिळवू शकतात. त्यांच्यामध्ये खूप काही म्हणजे कलात्मक ह्या गोष्टी असल्यामुळे अथवा समजा काही बनवण्याचं नवीन निर्माण करण्याची त्यांच्याकडे क्षमता असते, नवनवीन कल्पना येतात त्यांना. तर असे लोक जीवनामध्ये खूप काही मिळवू शकतात. फक्त त्यांच्यात एकच त्यांना राग एक येतो पटकिनी, राग येतो त्यांना, म्हणजे सहज चाललं चिल्लर थोडंसं बोललं ना, छोट्या छोट्या गोष्टीहून ते रागावतात. म्हणजे त्यांना सहज. आणि राग एखाद्या माणसाबद्दल जर त्यांना राग आला, अगर त्यांना कोणी फसवणूक त्यांची केली, कोणी काही केलं आणि त्यांची जर फसवणूक वगैरे केली ना, तर त्यांचा विश्वासघात केला तर त्याला ते सोडत नाहीत. त्यांच्या मनामध्ये जर एखादं बसलं ना त्या समोरच्या व्यक्तीबद्दल, तर त्याला तो उद्ध्वस्त सुद्धा करू शकतात. असे खतरनाक असतात हे. त्यांना दुखवायचं नाही अशा लोकांना. म्हणजे दुसऱ्यानं काही जर दुखवलं तर त्याचा तो बदला जबरदस्त घेतात.
असेही लोक असतात. तर असो, बाकी सर्व यांचं चांगलं आहे. हे सौंदर्य भरभरले असणारे, दुसऱ्यावर छाप टाकणारे, म्हणजे एकंदरीत ह्यांचा जो भाग्यांक आहे तो खूप चांगला आहे. तर मी आता या याबद्दल आता शुभम याबद्दल नाही, शुभम नाही, त्याचं नाव सोहम, सोहमला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना आयुष्यात काही सर्व काही मिळवावं आणि त्यांना जो काय करतो तो त्याच्यामध्ये खूप काही यश मिळावं असा आशीर्वाद देतो आणि त्याच्यासाठी मी त्याच्या आरोग्यासाठी मी प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय, ओम नमो ओंकारेश्वर देवता.